एक निकष हे केलेले आहेत तर आता बघा हे जे निकष आहेत ते निकष आपण जर समजून घेतले व्यवस्थितरित्या तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की खरंच या निकषानुसार मराठा समाज मागास ठरतो का किंवा आजच्या घडीला म्हणजे आता सध्याच्या परिस्थितीमध्ये हे जे निकष लावलेत हे निकष योग्य आहेत का हे आपल्याला याच्यामधून पाहावं लागेल कारण काय माहिती आहे का की सध्या जे निकष दिलेले आहेत त्यांनी तर ते निकष मागासवर्गीय आयोगानं काय केलं पुण्यामधली एक संस्था आहे गोखले राज्यशास्त्र संस्था म्हणून तर त्या संस्थेकडून निकष तयार करून घेतलेत म्हणजे हे नवीन निकष आहेत निकष तयार करून घेतलेले आहेत त्याच्यामुळे आपल्याला हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे <coughs> तर आता आपल्याला या निकषावर चर्चा करायची आहे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे कारण हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे ऑलरेडी आपण म्हणजे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मागत आहोत आणि ओबीसी म्हणजेच मराठा कुणबी असल्यामुळे मागत आहोत पण मराठ्यांना कुणबी म्हणून ओबीसीतून आरक्षण न देण्याशिवाय ते काय करत आहेत की आपल्याला संपूर्ण मराठा समाजाला सरसगट मागास ठरवण्याचे निकष लावून त्याच्यातून मग आपल्याला द्यायचा प्रयत्न करत आहेत परंतु आपली मूळ मागणी वेगळी आहे सरकार जे काम करत आहे त्यामध्ये बदल आहे आणि सगळ्यात महत्वाचं काय असेल याच्यामध्ये तर जे निकष ठरवलेले आप आहेत आपल्याला म्हणजे मराठा समाजाला मागास ठरवण्यासाठीचे ते निकष अत्यंत चुकीच्या पद्धतीचे आहेत आपल्याला असं म्हणावं लागेल बघा आता आपण समजून घेऊयात मी असं का म्हणतोय ते सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की तुम्ही निकषामध्ये असं स्पष्ट लिहिलेलं आहे की तुम्हाला दोन हजार आठच्या नंतरच तुम्ही काय करणार आहेत दोन हजार आठ नंतर ची परिस्थिती पाहणार पहा कोणती परिस्थिती पाहणार आहे तुम्ही दोन हजार आठ नंतरची परिस्थिती आता मुळात ओबीसी मध्ये ज्या काही तीनशे पंचेचाळीस जाती आहेत यांचं मागासलेपण कधी चेक करण्यात आलेलं आहे तर यांचं मागासलेपण चेक करण्यात आलेलं आहे एकोणीसशे ब्याण्णवच्या आधी म्हणजे एकोणीसशे ऐंशीच्या च्या दरम्यान कारण एकोणीसशे ऐंशीला काय झालं होतं आयोग स्थापन झाला होता मंडल आयोग आहे की ना ला घोषणा झाली एकोणऐंशी ला स्थापन झाला ला त्यांनी काय केलं हे लागू म्हणजे मंडल आयोग स्थापन झाला तत्पूर्वी ओबीसीचं आरक्षण एकोणीसशे सदुसष्ट पासून चालू आहे बरोबर आहे मग आता हे सगळं असताना मराठा समाजाला ओबीसी मध्ये टाकायचं म्हणलं की दोन हजार आठच्या नंतरचे निकष लावणार आहेत असं त्यांनी सांगितलं बरं निकषही इतके जबरदस्त आहेत की ते निकष पाहिले की आपल्याला कळेल की सध्याच्या परिस्थितीमध्ये हे निकष आणि मराठा समाजाचं मागासले पण सिद्ध होणं याच्यामध्ये खूप मोठी तपात आहे त्याच्या आधी जाऊन तुम्हाला एक गोष्ट सांगतो की यांनी जे लिहिले की सामाजिक मागासलेपण सिद्ध होणं तर सामाजिक मागासलेपण राज्य घटनेनुसार तुम्ही सिद्ध करू शकत नाहीत पहिला मूळ मुद्दा कारण भारताच्या संविधानामध्ये किंवा राज्यघटनेमध्ये असं स्पष्ट लिहिलेलं आहे की कोणत्याही जातीवरून धर्मावरून वंशावरून त्यांच्यामध्ये कमी जास्तपणा किंवा मागासलेपणा त्यांना ठरवणं हे योग्य नाही म्हणजे राज्यघटनेनुसार तर सामाजिक मागासलेपणाची व्याख्याच करता येणार नाही आपल्याला दुसरी महत्वाची गोष्ट सामाजिक मागासलेपणाचे जे एक आहेत किंवा जे काही निकष ठरवले आहेत ते निकट निकष इतके अस्पष्ट आहेत म्हणजे त्याच्यामध्ये काहीच स्पष्ट नाही म्हणजे समजा आता तुम्हाला जर सांगितलं जाट समाज जर पाहिला आपण पंजाब मध्ये असलेला तर जाट हा समाज सात ते आठ राज्यामध्ये आहे उत्तर प्रदेशमध्ये ओबीसी मध्ये आहे इतर काही राज्यामध्ये ओबीसी मध्ये आहे आणि पंजाब आणि हरियाणामध्ये मात्र तो ओबीसी मध्ये नाही त्यांना पुढारलेला मानलेला आहे म्हणजे एकच जाट समाज हा वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आहे मराठा समाजाचं उदाहरण घ्या तुम्ही तेलंगणामध्ये काय मराठा समाज ओबीसी मध्ये आहे आंध्र प्रदेशमध्ये मध्ये आहे कर्नाटकमध्ये म्हणजे मराठा समाज सुद्धा तिकडे सगळीकडे ओबीसी मध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये तो पुढारलेला मानण्यात आलेला आहे म्हणजे एकाच मराठा जातीला वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळे जागा दिली जाते म्हणजे काही ठिकाणी त्यांना मागासलेलं मानले काही ठिकाणी मागासलेलं मानलं नाही बरं मागासलेलं मानायचं म्हणजे नेमकं कोणाच्या लेखी मानायचं हाही मूळ मुद्दा आहे मग तसं पाहिलं तर पुण्यामध्ये खोले खोलेबाईचं प्रकरण झालं होतं खोलेबाईनं मराठा समाजाच्या बाईने तिला करून खाऊ घातलं म्हणून तिला मारहाण केली न्यायालयापर्यंत गेली होती की ना माझा धर्म पाठवला म्हणून मग मराठा मागासलेला नाही का खोलेबाईच्या लेखी मग मागासलेलाच मा आहे मग असं सगळं असताना परी तरी सुद्धा यांनी काही आपल्याला महत्वाचे निकष दिलेत की कशा पद्धतीनं निकष पाहिजेत आपल्याला म्हणजे सध्याच्या कंडिशनमध्ये किंवा सध्याच्या काळामध्ये अशा प्रकारचे निकष लावणं हीच मुळात मुळात मराठा समाजाची एक प्रकारे थट्टा करणं आहे आणि तुम्हाला हे जर निकष मोजायचे असतील तर त्याच्यापेक्षा पुढे जाऊन सांगतो की त्यांनी काय केलं फक्त मराठा समाजाला मागास ठरवण्यासाठी हे निकष वापरायचे असं ठरवलं मुळात सांगा ओबीसी मध्ये ज्या जाती आहेत एकूण तीनशे शेचाळीस जाती आहेत सध्या तीनशे पंचेचाळीस तीनशे शेचाळीस या जातींसाठी हे निकष असेच तपासण्यात येतील का याच काहीच उत्तर नाही मग मराठ्यांना वेगळे इतर ओबीसीच्या जातींना निकष वेगळे का याचंही काहीच उत्तर नाही मग मराठ्यांसाठी स्पेशल निकष त्यातल्या त्यात ते असे कुचकामी की ते आपल्याला सोय नाही बघा पहिलं काय दिलंय जाती पारंपरिक व्यवसाय हस्तकला कारागिरी रोजगार या कारणामुळे अशा वर्गाला सामाजिक स्तरात कनिष्ठ समजले जाते बर पूर्वीच्या काही काय होतं शेती वरिष्ठ होते आता सध्या सद्या शेती सगळ्यात कनिष्ठ आहे आपणच म्हणतो नोकरी उत्तम म्हणजे व्यापार नोकरी आणि शेतीचा जर विचार केला तर शेतमजूर किंवा शेती, शेत कि शेती करणं सध्या सगळ्यात कनिष्ठच म्हणायला पाहिजे कारण शेतीचं उत्पन्न पहा किंवा शेतकऱ्यांचे हाल पाहिले तर शेती करणं हाच व्यवसाय सगळ्यात खालचा सध्या तरी वाटतो म्हणजे मुळात आपला पारंपरिक व्यवसाय काय आहे शेती करणं आहे मग शेती करणं हा आपला पारंपरिक व्यवसाय काय आहे सध्याच्या का कंडिशनला तर निक... सगळ्यात निकष्ट आहे म्हणजे सगळ्यात खालचा आहे कारण त्यांना सध्या एका दिवसामध्ये बघा कापसाचे भाव तुम्हाला सांगतो परवाच्या दिवशी सकाळी किती होते आणि संध्याकाळी किती झाले म्हणजे काही शाश्वती आहे का त्याच्यामध्ये काहीच शाश्वती नाही फक्त आणि फक्त आयात वाढवली कापसाचे भाव पूर्ण गडगडले सगळा सत्या नाश झाला शेतकऱ्याचा म्हणजे आपण शेतीचा व्यावसायिक दृष्ट्या पाहिलं तर हे आपल्याला याच्यामध्ये पाहता येईल आता दुसरी महत्वाची गोष्ट पहा तसं तर मग आता व्यवसायामध्ये जर पाहायचं असेल तर सुतार व्यवसाय व्यवसाय आहे कुंभार व्यवसाय आहे ह्या सगळ्या जाती ओबीसी मध्ये आहेत आता याच्यामध्ये मशिनरी झाल्यात सगळ्या कार्पेंटर असते प्लायवूडचे मोठमोठे त्यांचे बिझनेस असतात किंवा आता ते पहिल्यासारखं हातानं वाकस किकरस ते घेऊन करत नाही ते आता डायरेक्ट मशीननं काम करतात मग आता त्यांच्यामध्ये सुधारणा झाली म्हणायची का मग त्या व्यवसायाला आता म्हणजे त्या सुतारकीला आता व्यवसाय म्हणून पाहिला जातो म्हणजे मग त्याच्यात बदल झालाय का किंवा मग हे असे जे आहेत त्याचा कोणताही विचार न करता सरसगट मराठ्याला काय म्हणले त्याचा त्याचा पारंपरिक व्यवसाय पाय काय आमचा शेती आणि शेतमजुरी ह्याच आमचा पारंपरिक व्यवसाय आता पहा राज्याच्या सरासरीच्या पाच टक्क्यापेक्षा अधिक स्त्रिया निर्वाहासाठी व्यवसाय रोजगार मजुरीमध्ये हलक्या कामात गुंतलेल्या आहेत असा वर्ग आता एकूण हलकी कामं किती मुळात हलक्या कामाची व्याख्या काय केली यांनी काहीच केलेली नाही हलके काम कोणते म्हणायचे आता मराठा समाजातल्या स्त्रिया ह्या धुणे भांडे करायला सरा शहरामध्ये आहेत जसं की खोलेबाईचं उदाहरण दिलं कोण होती ती बाई मराठा समाजाचीच बाई होती दोन्ही भांडे मराठा समाजाच्या बाया करतात मग हे हलकं का काम आहे की नाही समजायचं हलकच काम आहे त्याच्यानंतर नगर परिषदेमध्ये झाडलोटीच्या कामामध्ये सुद्धा हे आहेत का नाही शंभर टक्के आहेत दवाखान्यांमध्ये परिचर म्हणून किंवा ते सफाई कर्मचारी म्हणून आहेत की नाही तर शंभर टक्के आहेत त्याच्यानंतर कोणतेही काम सांगा तुम्ही सगळ्या व्यवसायामध्ये मराठा समाजातल्या म्हणजे कमी याच्यात काम करणाऱ्या सुद्धा महिला आहेत याचाच अर्थ इथं सुद्धा आपण याच्यामध्ये आपण बसतो पण मूळ मुद्दा असा आहे की त्यांनी जे प्रमाण दिले पाच टक्क्यापेक्षा अधिकचं आणि स्त्रिया निर्वाहासाठीच तर हे प्रमाण आणि हे कामाची पद्धत मागासलेपणा ठरवण्याची पद्धतच इथं चुकीची आहे असं मला वाटतंय त्याच्यानंतर पहा राज्याच्या सरासरीच्या पाच टक्क्यापेक्षा अधिक पुरुष निर्वाहासाठी व्यवसाय रोजगार मजुरीमध्ये हलक्या कामात गुंतलेले आहेत असा वर्ग आता मूळ मुद्दा असा आहे की मराठ्यांना रोजगारच उपलब्ध नाही जो काही उपलब्ध आहे तो त्यांच्याच शेतीवर आहे आणि त्या शेतीमध्ये सुद्धा ते काय काम करतात सगळीच कामं करतात त्यांच्या त्यांच्या हिशोबाने एक नाही म्हणजे हे सगळे जे आहेत त्यानंतर पहा राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी सामाजिक सांस्कृतिक वातावरण अनुकूल नाही हा मुद्दा तर इतका चुकीचा आहे की राज्यघटनेनं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कायद्यासमोर सर्वे समान आहेत कोणत्याही जातीपातीत आपल्याला भेदभाव अस्पृश्यता म्हणजे राज्यघटनेचे जे मूलभूत अधिकार आहेत त्या मूलभूत अधिकारांमध्ये कलम बारा तेरापासून तर सतरा अठरा एकोणीस पर्यंत असं स्पष्ट सांगितलेलं आहे की कोणालाही जातीवरून धर्मावरून असमानता बाळगता येणार नाही वंशावरून रंगावरून किंवा एखाद्या स्थानिकेच्यावरून किंवा इकडे प्रदेशामध्ये एखाद्या जायचं असेल यायचं असेल जागेमध्ये तर अशा कोणत्याही ठिकाणी भेदभावच पाळता येणार नाही मग असं सगळं असेल तर ज्यांच्या सर्वांगीण आणि सामाजिक त्यांचं मागासले पण कसं ठरवायचं किंवा त्यांना त्रास होतो असं कसं ठरवायचं कशावरून ठरवायचं एकीकडे राज्यघटना आणि संविधान काय म्हणते की हे असं होऊ शकत नाही बाबा असं आपल्याला करता येणार नाही दुसरीकडे काय म्हणतात की मग त्यांना तसं वातावरण नाही म्हणून हे ठरवायचं कसं ठरवणार तुम्ही त्याच्या पुढे जाऊ आपण पहा राज्याच्या सरासरीच्या पाच टक्केपेक्षा अधिक पुरुषांचा आणि दहा टक्क्यापेक्षा अधिक स्त्रियांचा बालविवाह केला जातो बालविवाह सगळ्यात महत्वाचा आहे तुम्ही बालविवाह प्रतिबंध कायदा केलाय बरोबर आहे त्याच्यानंतर बालविवाह प्रतिबंध कायदा केल्यानंतर तुम्ही गावातले आशा वर्कर ग्रामसेवक शिक्षक सगळ्याला त्या कामाला लावलेला आहे तुम्ही जोपर्यंत आधार कार्ड भेटत नाही तोपर्यंत त्याचं लग्नाचं प्रमाणपत्र सुद्धा भेटत नाही सध्याच्या कंडिशनमध्ये बालविवाह होऊ नये याच्यासाठी सगळ्यात कडक कायदे कडक निर्बंध आहेत आणि अशा वेळेला जर तुम्ही म्हणत असाल की पुरुषांचं आणि म्हणजे राज्याच्या सरासरीच्या पाच टक्के पुरुषांचं दहा टक्के स्त्रियांचं मराठ्यांमध्ये बालविवाहाचं प्रमाण असलं पाहिजे म्हणतात कस शक्य आहे म्हणजे हा इथं नियम लागू पडतो का किमान विचार करण्यासारखी गोष्ट आहे कारण जर समजा तुमच्या आईवडिला शिक्षा होत असली काही होत असली तर मग कसं आणि आताही जे काही चोरून लपून बालविवाह होत आहेत आणि जे काही सापडले त्याच्यामध्ये तुम्ही जर प्रमाण पाहिलं तर सगळ्यात जास्त प्रमाण हे मराठा समाजाच आहे हे तितकंच महत्वाचं आहे परंतु ते टक्केवारीच्या हिशोबाने या हिशोबाने बिलकुल रास्त नाही त्याच्यामुळे हे नियम सुद्धा आता सध्याच्या कंडिशनला मराठ्याला मागास ठरवण्या इतपत महत्वाचा नाही किंवा तो ठरू शकत नाही पहा आंध्र श्रद्धाळू पता आणि आंध्र विश्वास हे तर मराठ्यामध्ये इतका ठासून भरलेला आहे ते जर आंधश्रद्धाळू नसते नाही आणि जर समजा त्यांच्यामध्ये अशा प्रकारचा अंधविश्वास नसता तर आता ती प्रगत प्रगत समाज राहिला असता एवढा मोठा अजूनही आम्ही गंडे दोरे आता तुम्ही पहा नव्वद टक्के शंभर टक्के लोकांच्या गळ्यामध्ये काहीतरी धागा दोरा सगळ्या गोष्टी दिसतात आहे मग आता तुम्ही ते नेमकं ठरवणार कसं की या आहे का श्रद्धेचा आहे त्याच्यामध्ये तुम्ही काय नेमकी निकष लावणार श्रद्धा कशाला म्हणायचं अंधश्रद्धा कशाला म्हणायचं म्हणजे तुम्ही ठरवलं पाहिजे ना ते त्याचं काही ठरवलेलं नाही म्हणजे यांचे मार्क कसे द्यायचे ते मागासवर्गीय आयोगाने ठरवायचे याला मार्क कसे द्यायचे काय नाही ते आता पहा स्त्रियांच्या प्रतिष्ठेला उणेपणा आणणाऱ्या चालीरीती ह्या तर सर्रास आहेत आता पाहता तुम्ही हुंडा कोणीकडचे लोक को देतात मुलीकडचे का मुलाकडचे मुलीकडचे देतात हुंडा प्रतिबंध कायदा असूनही हुंडा चोरून लोकून घेतला जातो याचा अर्थ काय स्त्रियांना कमी समजल्या जातं आजही भ्रूण हत्येमध्ये सगळ्यात जास्त पुरुष म्हणजे पुरुष भ्रूण हत्या होते तुम्ही पाहिलं का कधी नाही मुलींचीच भ्रूण हत्या होते का होते कारण त्यांना कमी समजल्या जातं मग एवढं सगळं असताना परत पुन्हा हे असं निकष ठेवून त्याच्यामध्ये काय विशेष नाहीच आहे हे तर शंभर टक्के लागू होणारच आहे पण सामाजिक मागासले पण हा मूळ मुद्दा नाहीच या निकषामध्ये याच्यामध्ये आर्थिक मुद्दे जे दिलेले आहेत आर्थिक आणि शैक्षणिक ते इतके खतरनाक आहेत की त्याच्यामध्ये मराठा समाज कुठंच टिकू शकत नाही कशा पद्धतीने पहा आता पहा आर्थिक निकष दिलेले आहेत काय दिले दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाचे प्रमाण राज्याच्या एकूण कुटुंबापेक्षा पंचवीस टक्केपेक्षा जास्त म्हणजे राज्याचं दारिद्र्य रेषेचं प्रमाण समजा जर आता तीस टक्के असेल तीस पेक्षाही कमीच आहे आता सध्या आता दारिद्र्य रेषेखालचे कुटुंबच ठेवले नाही ना काय क्रायटेरिया लावला आणि काय नाही माहित नाही मला घरात टीव्ही आहे का फ्रीज आहे का कूलर आहे का काय माहित नाही पण तेच प्रमाण जर पंचवीस टक्के पेक्षाही कमी झालेलं असेल तर एकट्या मराठ्याचा त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे पन्नास टक्के मराठे दारिद्र्य रेषेखाली असावेत हे काय सिस्टीम आहे अहो राज्यामध्ये तेवढं प्रमाणच नाही दारिद्र्य रेषेचं तुम्ही त्याच्याही पेक्षा पंचवीस टक्के ना अधिक म्हणाले बरं या ओबीसी मध्ये असलेल्या ओबीसी मध्ये असलेल्या तीनशे शेचाळीस जातीपैकी किती जाती हा निकष पूर्ण करू शकतात हे आपलं चॅलेंज आहे तुम्हाला कोणती जात तपासा तुम्ही तीनशे शेचाळीस पैकी फक्त जे अत्यंत मागासलेले काही जर असतील पाच दहा जाती सोडल्या तर हे तुम्ही जे पाहिले या तीनशे शेचाळीस जातीमध्ये ओबीसीतल्या तर याच्यातली एकही जात हे हे निकष पूर्ण करू शकत नाही कोणतीच ओबीसीतली मग मराठ्यांसाठीचे स्पेशल का बरं टाकलंय तुम्ही करायचं चेक तर तुम्हाला या सगळ्या तीनशे शेचाळीस जाती चेक करा ना तुम्ही आणि पहा की राज्याच्या एकूण दरदृश्यकालीन कुटुंबाचं जे प्रमाण आहे ते प्रमाण किती आहे आणि त्या तीनशे शेचाळीस जातीमध्ये तेवढं प्रमाण आहे का खरंच पंचवीस टक्के जास्त त्याच्यापेक्षा जा म्हणजे हे किती खतरनाक टाकले तुम्ही की कोण्याच हालतीत मराठा समाज आर्थिकरित्या दृष्ट्या मागासला ठरूच नाही म्हणजे पक्कच करून टाकले तुम्ही त्याच्यानंतर पहा असा वर्ग ज्यामध्ये किमान तीस टक्के लोक ग्रामपंचायत कायद्यानुसार घोषित कच्च्या घरामध्ये राहतात हा हे ठीक आहे याच्यामध्ये येऊ शकते समजा तीस टक्के घर कच्चे घर पण त्या कच्च्या घराची व्याख्या काय आहे बरं त्या कच्च्या घरामध्ये जे प्रधानमंत्री आवास योजनेतून घर मिळतात त्याला पक्क धरायचं का कच्चं धरायचं कारण ते तर त्यांना स्वतः बांधलेलं नाही त्याला प्रधानमंत्र्याकडून मिळालेलं आहे मग असं तुम्ही ओबीसीतल्या इतर शेचाळीस तीनशे शेचाळी जातीमध्ये सुद्धा तपासणार आहेत का की कोणाकोणाचे कच्चे घर आहेत त्याच्यापैकी प्रधानमंत्री योजनेतून किती आलेले आहेत म्हणजे कशातून काय आले हे तपासणार आहेत त्या मुळीच नाही असं काही स्पष्टीकरण नाही म्हणजे हे सुद्धा येड्यात काढण्याचा कारभार आहे विषय संपला त्याच्यानंतर पहा अल्पभूधारक कुटुंबांची संख्या राज्य सरासरीच्या दहा टक्केपेक्षा अधिक असलेला वर्ग आता राज्यामध्ये अल्पभूधारक किती आहेत आणि त्याच्यापैकी मराठा समाज त्याच्यापेक्षा दहा टक्के अधिक असावा मग ओबीसी मध्ये सुद्धा ते तपासलं पाहिजे या सगळ्या जातींमध्ये आणि मग मराठ्याचंही तपासलं पाहिजे एकटं मराठ्यांचं तपासलं तर कसं चालणार आहे की नाही त्याच्या पुढे जाऊ आपण पहा असा वर्ग ज्यामध्ये भूमिहीन कुटुंबाची संख्या राज्याच्या सरासरीपेक्षा किमान दहा टक्क्यांनी अधिक असावी राज्याची भूमिहीनांची टक्केवारी किती आणि त्याच्यानंतर मराठ्यांची किती आता भूमिहीन लोक असणं म्हणजे भूमिहीन असणं एखाद्याच्या नावावर दोन गुंठे असणं पाच गुंठी असणं म्हणजे याला काय म्हणायचं आपण मग म्हणजे अत्यंत अल्प सीमांत भूधारकता जी असते तिचं काय करायचं मग आपण नाही ना? या याचा विचार होणं गरजेचं आहे पा सभासद किंवा संस्थाच्या मालकीच्या शैक्षणिक संस्था औद्योगिक प्रतिष्ठान किंवा रोजगाराचे इतर स्रोत नसलेला वर्ग आता शैक्षणिक संस्था मराठ्यामध्ये आहे म्हणून पहिलेच आरडाओरड आहे कारखाने सगळ्यात जास्त मराठा काढून आहे म्हणून पहिलेच आरडाओरड आहे आम्ही मुळात आमची मागणीच अशी आहे की मराठा हा मुळात कुणबी आहे आणि म्हणून त्याला ओबीसीतून आरक्षण हवंय मग हे सगळं असताना तुम्ही हे मधात काय मुद्दा घातलाय मला काय कळायला मार्ग नाही ठीक आहे चला पुढे जाऊया असा वर्ग ज्यामध्ये उपभोग कर्ज घेतलेल्या कुटुंबाचे प्रमाण राज्याच्या सरासरीच्या पंचवीस टक्क्यापेक्षा अधिक आहे आता कर्ज आम्हाला कर्ज कोण देत राष्ट्रीयकृत बँक तर कोणत्याच मराठ्याला जवळ घेत नाही शेतकऱ्याला जवळ घेत नाही काहीच नाही कृषी लोनच्या नावाखाली जे काय मिळतं तेच बाकी दुसरं काहीच घेत नाही मग याच्यात तुम्ही प्रायव्हेट घेतलेले कर्ज पहा पहा है की नाही तीन टक्क्यानं पाच टक्क्यानं कोणावर सगळ्यात जास्त कर्ज आहे आणि मग तुम्हाला कळल की खरंच कोण घेतलेले उपभोग कर्ज जास्त पण ते तुम्ही पाहणार राष्ट्रीयकृत बँकाचा डाटा घेणार आणि त्याच्यावरून ठरणार म्हणजे विषय संपला तो आता पुढे जाऊ आपण आणखी आता बघा शैक्षणिक निकष पहा काय ते पहिली ते दहावी दरम्यान शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रमाण राज्याच्या सरासरीपेक्षा दहा टक्क्यांनी कमी आता सध्या महाराष्ट्रामध्ये चौऱ्याण्णव म्हणजे ऐंशी पेक्षा जास्त काय आहे साक्षरता आहे आणि पहिली ते दहावीचा विचार केला तर जवळपास पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त लोक शाळेमध्ये शिकतात पंच्याण्णव टक्केपेक्षाही जास्त म्हणजे आता सध्या शाळाबाहेर विद्यार्थीच राहत नाही कारण शिक्षकावर कारवाई त्याच्या मुख्याध्यापावर कारवाई त्याच्या केंद्र प्रमुखावर का कारवाई त्या गावातल्या अंगणवाडी त्या गावातल्या सगळ्या लोकांवर एवढंच काय त्यांच्या आई वडिलांवर सुद्धा कारवाई होऊ शकते जर त्यांनी लेकराला शाळेत नाही पाठवलं तर मग अशा परिस्थितीमध्ये जी टक्केवारी आहे त्याच्यापेक्षा दहा टक्के म्हणजे राज्याची टक्केवारी जर समजा पंच्याण्णव टक्के असेल शाळेत जाणाऱ्या सगळ्या लेकरराची एकूण तर मराठ्यांची किती पाहिजे पंच्याऐंशी टक्केच पाहिजे ते बी प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचं आहे सक्तीचा असताना तुम्हाला एवढी कमी टक्केवारी दिसणं शक्य आहे का मराठा समाजामध्ये दिसू शकत नाही मराठाच काय या ओबीसी मधल्या सगळ्या जातीचा चेक करा ना तुम्ही तीनशे शेचाळीस याच्यामध्ये सध्या याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला एवढं कमी प्रमाण राज्याच्या सरासरीपेक्षा दहा टक्के कमी प्रमाण पहा तुम्ही तपासा माळी तपासा धनगर तपासा वंजारी तपासा सगळ्या जेवढ्या कास्ट आहेत तेवढ्या सगळ्याचा तपासा हे आहे का हा निकष आज लागू होतो का जिथं तुम्ही प्राथमिक शिक्षण पूर्णतः फुकट आहात सक्तीचं आहात गळतीला म्हणजे शाळा सोडण्याला बंदी आहे किंवा न शिकवण्याला तर पालकावर सुद्धा कारवाई होऊ शकते मग असं सगळं असताना हा तुम्ही दहा टक्के पेक्षा कमी असावं सरासरीपेक्षा हा निकष का लावला तुम्ही कशासाठी लावला काय कळायला इथं मार्ग आहे का काहीच मार्ग नाही त्याच्यापेक्षा पुढे जाऊ आपण आता पहा असा वर्ग ज्यामध्ये दहावी उत्तीर्णचे प्रमाण राज्याच्या सरासरीच्या वीस टक्के पेक्षा कमी आहे आता मला सांगा दोन हजार तेवीसचा राज्याचा जर रिझल्ट पाहिला तर दहावी रिझल्ट किती आहे चौऱ्याण्णव टक्के किती आहे चौऱ्याण्णव टक्के अरे तुमचं पहिली ते आठवी नापास करायचं धोरणच नाही मग काय दहावीचा निकाल किती आहे चौऱ्याण्णव टक्के आता चौऱ्याण्णव टक्के निकाल लागला त्याच्या वीस टक्के कमी म्हणजे चौऱ्याहत्तर टक्के म्हणजे मराठा समाजातील मुलं मुली फक्त किती पास पाहिजे चौऱ्याहत्तर टक्के हो? मराठा समाजातलेच काय आता सध्याच्या कंडिशनला कोणत्या समाजातलं एवढं कमी प्रमाण तुम्हाला महाराष्ट्रात आढळणार नाही कारण की महाराष्ट्रात सक्तीचं शिक्षण आहे आणि सक्तीचं शिक्षण असून न शिकवणाऱ्यावर कारवाई होते मोफत शिक्षण आहे त्याच्यामुळे हा मुद्दा इथे टाकणं म्हणजे निवळ ईड्यात काढण्यासारखा एक नाही समाजाला हे जे निकष ठरवलेले आहेत हे निकष पूर्णपणे मराठा समाजाला मागास ठरू नये म्हणूनच तयार केले आहेत त्याच्यापुढे जाऊ आपण नाहीतर मग हे निकष तुम्हाला तपासायचे असतील तर सगळ्याला सगळ्या तीनशे पंचेचाळीस जाती मोजा सगळ्याच जातीमध्ये हे निकष पहा आणि मग त्याच्यानुसार ठरवा काय करायचं ते नाही असे निकष काढणं एकदम चुकीचं आहे पहा त्याच्यानंतर पहा असा वर्ग ज्यामध्ये मुलींच्या शाळा गळतीचे प्रमाण पहिली ते दहावी दरम्यान वीस पेक्षा जास्त आहे गळतीच प्रमाण जर समजा राज्यामध्ये आता संपूर्ण राज्यामध्ये दहा टक्केच्या आसपास गळतीचं प्रमाण आहे ते बारावी पर्यंत बरं का बारावी पर्यंत म्हणजे पहिली ते दहावीचं प्रमाण तर पाच ते सहा टक्के असेल ले। आता या पाच ते सहा टक्क्यापेक्षा म्हणजे एकूण राज्याचं पाच ते सहाच टक्के आहे म्हणजे इतर सर्वच जाती इतक्या आता शिक्षण घेत आहेत आणि शिक्षणामध्ये इतक्या पुढारलेल्या असताना त्याच्यापेक्षा गळतीचं प्रमाण वीस टक्केपेक्षा जास्त म्हणजे सहा टक्के यायचं असेल तर मराठ्यांचं एकूण प्रमाण किती पाहिजे सव्वीस टक्के दहा टक्के धरलं तर तीस टक्के गळतीचं प्रमाण पाहिजे म्हणजे पहिलीला किंवा दुसरीला तुम्ही मराठ्यांनी शाळेत लेकरू घातलं शंभर लेकरं जर शाळेत घातले तर त्याच्यातले तीस लेकरं तुमचे दहावीपर्यंत पर्यंत बाहेर पडली पाहिजे म्हणजे शिक्षणातून म्हणजे तुम्ही त्या याच्यात येऊन बसता काय चालवलं काही हे कोणी ठरवले ते निकष तुम्हाला सध्या महाराष्ट्रामध्ये गळतीचं प्रमाण माहित आहे का त्याच्यानुसार ठरवायला पाहिजे ते सध्या महाराष्ट्रामध्ये इतर सगळ्या जातींचं किती प्रमाण आहे ते माहित असायला पाहिजे म्हणजे ज्या गोखले गोखले राज्यशास्त्र इन्स्टिट्यूट जे आहे ज्यांच्याकडून तुम्ही हे निकष बनवून घेतले त्यांना हे तरी माहित आहे का की सध्या दहावीचा निकाल किती टक्के लागलाय बारावीचा निकाल किती टक्के लागलाय सध्या राज्यात गळतीचं प्रमाण किती आहे त्यामध्ये मुलींचं गळतीचं प्रमाण किती याचे सगळे निकष त्याला माहित आहेत का सगळी आकडेवारी त्याला माहित आहे का इतक्या फास्ट इतक्या अर्जंट तुम्ही हे निकष बनवून घेतले हे निकष कशासाठी बनवून घेतले या निकषांनी मराठ्यांना आरक्षण मिळू शकते का शंभर टक्के मिळू शकणार नाही म्हणजे तुम्ही परत पुन्हा पहिल्यासारखंच एकदा करायलात की पुन्हा एकदा जायचं मागासवर्गीय पुन्हा ठरवून टाकायचं की यांना आरक्षण मिळू शकत नाही हे मागास नाहीत पण मागास ठरवण्याचे जे निकष आहेत ते अत्यंत चुकीचे आहेत त्याच्या पुढे जाऊ आपण पहा बारावी उत्तीर्णचे प्रमाण राज्याच्या सरासरीच्या वीस टक्केपेक्षा कमी असेल पहा बारावी उत्तीर्णचं प्रमाण बारावीचा निकाल किती आहे यावर्षी महाराष्ट्राचा जवळपास ब्याण्णव टक्के याच्यापेक्षा वीस टक्के कमी म्हणजे फक्त बहात्तर टक्केच मराठ्यांचे मुलं मुली पास झालेले पाहिजेत बारावीला आणि बाकीचे एवढे नापास झालेले पाहिजे शक्य आहे काय अह सध्या नापासच होत नाही कोणी निकालच बह ब्याण्णव ब्याण्णव टक्के निकाल लागतोय तुमचा पंच्याण्णव टक्के निकाल लागतोय त्याच्यामध्ये मराठा समाज वावर शेत इकून लोक शिकवायला काहीतरी भलं होईल म्हणून त्याच्यामध्ये तुम्हाला बहात्तर टक्केच फक्त कसं सापडेल सापडू शकते का सापडू शकत नाही म्हणजे शुद्ध फसवणूक निव्वळ फसवणूक आहे दुसरं याच्यामध्ये काही विषय नाही त्याच्यानंतर आणखी पुढे जाऊ आपण पहा पदवी किंवा पदव्युत्तर किंवा तत्सम शिक्षण घेणाऱ्याचे प्रमाण राज्याच्या सरासरीपेक्षा दहा टक्के कमी पदवी किंवा पदव्युत्तर काय तुम्ही दहावीपर्यंत नापास करायचं नाही ठरवलं बारावीला सगळे सोपे विषय त्याच्यामध्ये आता ऐंशी मार्क वीस मार्क प्रॅक्टिकल म्हणजे बारावीचे निकाल ब्याण्णव टक्के लागतो मला सांगा जे पोर पास झाले ते मुलं आपली टी सी काय घरीच ठेवतील का हो काढून आणून ठेवत नाहीत सरळच ना ते कोणत्या नाही कोणत्या कॉलेजला ऍडमिशन करणार आणि बाकीचे काहीतरी कामं करणार बसणार नाहीच कुठे ऍडमिशन केलं तर वाय सी एम ओ यू नावाचं यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ त्याच्यात तरी टाकून ठेवतात म्हणजे कोणालाच असं वाटत नाही की आपण आता असं ती जे बारावीची पी सी फीसी काय असेल त्याची पुटोळी करून घरी ठेवून द्याव असं कोणाला वाटत नाही त्याच्यामुळे ऍडमिशन कुठं नाही कुठं असणारच त्याचं मग त्याच्यातलं गळतीचं प्रमाण हे शक्य आहे का एवढं शक्य नाही राज्याच्या सरासरी पेक्षा दहा दहा टक्केनं वीस वीस टक्के ना माग असं असं कसं धरता तुम्ही राज्याच्या टक्केवारीमध्ये तुम्ही राज्याच्या टक्केवारीमध्ये सगळ्या या सगळ्याच जाती मोजणार की नाही का फक्त फक्त पन्नास टक्केपेक्षा म्हणजे बावन्न टक्के पेक्षा हे अठ्ठेचाळीस टक्के ओपन मध्ये जेवढे आहेत त्यांचंच मोजणार का तुम्ही नाही मोजणार तुम्ही काय म्हणले राज्याच्या सरासरीपेक्षा मग आता असं असाल तर मग कसं काय करायचंय म्हणजे याचा काय गोंधळ आहे काहीच नाही याच्यात काही क्लिअर नाही त्याच्यानंतर असा वर्ग ज्यामध्ये व्यावसायिक अभ्यासक्रम जसे वकिली वैद्यकीय शिक्षण अभियांत्रिकी तंत्रज्ञान चार्टर्ड अकाउंट शिकण्याचे प्रमाण राज्याच्या सरासरीच्या वीस टक्के पेक्षा कमी आहे परत एकदा तेच म्हणजे वकिलीमध्ये ते कमी आहे का त्याच्यानंतर डॉक्टर की मध्ये अभियांत्रिकीमध्ये इंजिनिअरिंग मध्ये याच्यात त्याच्यात त्याच्यात म्हणजे सर्वसाधारणपणे सामाजिक निकषाला व्यवस्थितरित्या तुम्ही काय केले नाही त्याचे निकष काय ते ठरवण्याचा काही मापदंडच नाही म्हणजे सामाजिक निकष तर निवड फेल कार्यक्रम आहे तुमच्या ह्याच्यातला आर्थिक शैक्षणिक निकष जे आहेत ते तर कोणत्याच पद्धतीनं कोणालाच लागू होत नाही मी तर म्हणतो त्या ओबीसी मध्ये असलेल्या तीनशे शेचाळीस जातींना सुद्धा ते या प्रमाणात येत नाहीत म्हणजे एकंदरीत एक हे जे काही बनवलेलं आहे तुम्ही आर्थिक निकष किंवा सामाजिक निकष किंवा शैक्षणिक निकष मराठा समाजाला मागास ठरवण्यासाठी आणि ज्या संस्थेकडून बनवून घेतलेला आहे त्या सगळ्यांनी निव्वळ इथं मराठ्यांची एक प्रकारे फसवणूक केलेली आहे मराठ्यांच्या डोळ्यात कचरा किंवा धूल टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे म्हणून हे निकष सर्वसाहा बाद आहेत तुम्हाला जर निकषत घ्यायचे असतील तर घ्या ना मग ज्या काळामध्ये मोजणी झाली इथून पन्नास वर्ष शंभर वर्ष मागे जा आणि मग तिथं तपासा तुम्ही की शिक्षण कोणाच्या समाजात किती होतं काय नाही निजामकालीन आकडेनुसार तुम्ही कोण बिष्ताय मग निजामकालीन आकडे पाहत जनगणनांचे वगैरे त्याच्यामध्ये बघा कोणता समाज किती शिकलेला होता काय नाही ह्या सगळ्या नोंदी तिथून काढा तिथपासून सुरुवात करा की असा आदर आदर वर वर मलम लावून फायदा नाही जखम आतली असताना वरून वरून इलाज करून फायदा नसते आतूनच इलाज झाला पाहिजे हे माझं म्हणणं आहे आणि म्हणून मराठा समाजानं समजून घेतलं पाहिजे की हे जे निकष आहेत हे निकष निव्वळ आणि निव्वळ फक्त मराठ्यांना फसवण्यासाठी आहेत याच्यामधून मला तरी वाटतं की मराठा समाज कधी मागास होऊ शकत नाही म्हणजे मराठाच काय तर ओबीसी मध्ये असलेल्या तीनशे पंचेचाळीस जातीपैकी निम्म्या अर्ध्या जाती सुद्धा याच्यामध्ये मागास ठरू शकत नाही हे जर निकष आता त्यांना लावले तर मग एकट्या मराठ्यावरच का अन्याय हा म्हणून सगळ्यात महत्वाचं आहे की हे सगळं जे काही आहे त्याला आपण बगल दिली पाहिजे त्याच्यामध्ये आपण सुधारणा व्हाव्यात म्हणून ते सुद्धा आपण मांडणी केली पाहिजे आणि निकष जे आहेत ते निकष बदलवले पाहिजे सगळ्यात आधी तरच मराठा समाज मागास ठरेल नाहीतर ठरणार नाही म्हणून डायव्हर्ट होऊ नका कोणालाही असं वाटत असेल की आता चला मागासवर्गीय वर्गीय आयोगानं नवीन निकष आणले याच्यानुसार आपण फॉर्म भरून देणार याच्यानुसार आपण मागास ठरणार आणि याच्यानुसार आपल्याला आरक्षण मिळणार म्हणून आपल्याला आता मुंबईला जायची गरज नाही किंवा मोर्चा सहभागी व्हायची गरज नाही किंवा आणखी काही विचार करत असाल तर हे सगळे विचार डोक्यातले काढून टाका हे सगळं आणि सगळं तुम्हाला येड्यात काढण्यासाठी आहे तुम्ही फक्त मुंबईला मोर्चामध्ये सहभागी होऊ नये म्हणून चालू असलेले एक षडयंत्र आहे अशी शक्यता इथं नाकारता येत नाही त्याच्यामुळं तुम्ही बाकी द्या जरांगे पाटील ज्याप्रमाणे म्हणताय की मुंबईला प्रत्येक जण आलंच पाहिजे तर मुंबईला प्रत्येकानं गेलंच पाहिजे ज्याला शक्य आहे त्यांनी प्रत्येकाने जावं कारण ही आपल्या अस्तित्वाची लढाई आहे हिच्यापेक्षा आणखी पुढे दुसरं कोणतं युद्ध नाही आता हे शेवटचं युद्ध आहे आपलं आर पारचं म्हणून आपण ते आपल्या आप पूर्ण क्षमतेनं लढलं पाहिजे असं माझं मत आहे एवढं बोलतो आणि थांबतो फक्त एक विनंती करतो की तुम्हाला माझी माहिती आवडत असेल आणि ती योग्य वाटत असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्ही जितके जास्त सबस्क्राईब करणार तेवढ्या जास्त मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल आणि माहिती तुम्हाला देऊ शकेल ठीक आहे थांबूया इथं धन्यवाद जय जिजाऊ जय शिवराय